हॅलो फ्रेंड, स्वागत आहे आपल्या Foodworld मध्ये. तर सगळ्यांना सगळ्यात आधी शुभ सकाळ. तर कालचा पूर्ण दिवस जो आहे तो आपला पूर्ण दिवस पूर्ण प्रवास जो आहे तो travel मध्ये गेलेला, प्रवासामध्ये गेलेला आणि कालची रात्र जी आहे ते आपण या ठिकाणी पूर्णपणे आराम केलेला आहे आणि सकाळ झालेली आहे. तर या ठिकाणी बघू शकता आपण नाश्ता पॅकेट जे आहेत ते या ठिकाणी आणलेले आहे. तर या ठिकाणी बघू शकता शिर्डीला जे आहेत ते अशा प्रकारची सुविधा जी आहे ती उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर 5 रुपयाला एक पॅकेट अशा पद्धतीमध्ये हे नाश्त्याचे पॅकेट जे आहे त्या ठिकाणी उपलब्ध आहे. तर इथे बघू शकता या नाश्त्याच्या पॅकेटमध्ये पुरी भाजी जी आहे ती या ठिकाणी आपल्याला मिळते. तर आज आपल्याला मिळालेली आहे मसूरची भाजी आणि त्यासोबतच या ठिकाणी पुऱ्या ज्या आहेत त्या ठिकाणी आपल्याला मिळालेल्या आहेत. तर त्यामध्ये आपण बघू शकता प्रत्येक पॅकेटमध्ये 4 ते 5 पुऱ्या ज्या आहेत त्या ठिकाणी आपल्याला दिल्या जातात. त्यासोबतच यासोबत आपल्याला मिळालेली आहे ही चिक्की या ठिकाणी जी आहे या पॅकेटमध्ये जी आहे ती या ठिकाणी आपल्याला मिळालेली आहे. आणि आता आपण जो आहे तो नाश्ता करणार आहोत आणि जाणार आहोत आपण साईंच्या दर्शनासाठी मंदिरामध्ये. तर आता आपण जाणार आहोत सगळ्यात आधी पार्किंग एरियामध्ये बॅग ठेवण्यासाठी. तर इथे बघू शकता सुंदर अशी व्यवस्था, स्वच्छता जी आहे ती खूप चांगल्या पद्धतीने जी आहे ते मेंटेन केलेली आहे. रूम जे आहे ते आपल्याला तिसऱ्या मजल्यावर जे आहे ती मिळालेली. तर इथे बघू शकता आजूबाजूचा परिसर देखील स्वच्छ असा सुंदर असा मेंटेन ठेवलेला आहे. लिफ्टची देखील या ठिकाणी व्यवस्था जी आहे 24 तास जी आहे ती या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. पायऱ्यांची सुद्धा या ठिकाणी व्यवस्था जी आहे ती या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. तर बघू शकता आपण लिफ्टद्वारे जे आहे ते खाली ग्राउंड फ्लोअरला आलेलो आहे आणि आता आपण जो आहे तो पार्किंग परिसर बघणार आहोत. इथे बघू शकता TV स्क्रीनसुद्धा या ठिकाणी बसवण्यात आलेली आहे. या ठिकाणाहून देखील आपण बाबांचं लाईव्ह दर्शन जे आहे ते या ठिकाणी घेऊ शकतो. तर बिल्डिंगच्या आजूबाजूचा परिसर देखील या ठिकाणी बघू शकतो. खूप सुंदर असा परिसर जो आहे तो या ठिकाणी बनवलेला आहे. झाडं आहे, सावली आहे, त्यासोबत बसण्याची देखील या ठिकाणी उत्तम अशी व्यवस्था केलेली आहे. त्यानंतर प्रत्येक विंगनुसार जे आहे मुलांना चिल्ड्रन प्ले एरिया देखील या ठिकाणी बनवण्यात आलेला आहे. तर जिथे जिथे आम्ही थांबलो होतो त्या ठिकाणी चिल्ड्रन प्ले एरिया नव्हता, पण बाजूच्या बिल्डिंगमध्ये जो आहे तो चिल्ड्रन किड्स प्ले एरियासुद्धा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर बघू शकता इथे सेकंड नंबर पार्किंग व्यवस्था जी आहे ती या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. तर बॅग जे आहे ते आपण गाडीमध्ये ठेवलेली आहे आणि आता आपण जाणार आहोत कॅन्टीनमध्ये. तर भव्य दिव्य अशा पार्किंगच्या व्यवस्था ज्या आहेत त्या फ्री ऑफ कॉस्ट निशुल्क या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. तर इथे बघू शकता समोर जी आहे ती चहा कॅन्टीन आहे. तर 3 रुपयाला जी आहे ती चहा आणि कॉफी या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्यासोबतच या ठिकाणी दूध आहे आणि मिनरल वॉटरसुद्धा या ठिकाणी आपल्याला देण्यात आलेला आहे. खूप सुंदर अशी या संस्थांमार्फत व्यवस्था जी आहे ती केलेली आहे. तर या ठिकाणी आपण घेतलेले आहे 2 कॉफी. तर बघू शकता सुंदर अशी जी कॉफी जी आहे ती या ठिकाणी आपण घेतलेली आहे. खूप अप्रतिम अशी चव जी आहे ती या ठिकाणी आपल्याला घ्यायला मिळते. खूप सुंदर असा आस्वाद जो आहे तो आपण घेतलेला आहे. आणि मिनरल वॉटरचा बॉक्स देखील या ठिकाणी आपण घेतलेला आहे. 10 रुपये बॉटल असं या ठिकाणी आपल्याला हे मिनरल वॉटर जे आहे त्या ठिकाणी मिळतं. तर इथे आपण थांबलो आहोत दर्शनासाठी. तर या ठिकाणी बघू शकता दर्शनासाठी जी आहे ती ही लाईन या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी बसची देखील या ठिकाणी व्यवस्था जी आहे ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
हॅलो फ्रेंड्स, तर आम्ही घेणार आहे साईंचं दर्शन आणि आपण आता थांबलो आहे बससाठी. तर बस येणार, मग ते आपल्याला मंदिराकडे सोडणं, मग आपण दर्शन घेऊ.
तर आज गर्दी खूप कमी होती, त्यामुळे या ठिकाणी दर्शन रांगेसाठी जी आहे बससाठीची जी लाईन असते ती फार कमी या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. तर इथे बघू शकता ही संस्थांची बस आहे, ती आपल्याला दर्शनासाठी घेऊन जाते ती मंदिरामध्ये. तर या ठिकाणी बघू शकता आपण जे येणारे भाविक आहेत त्यांची उतरण्याची व्यवस्था जी आहे ती पुढे आहे.
तर आता आपण जाणार आहे दर्शनासाठी आणि आपण बसलो आहे आता बसमध्ये.
आणि
तर आपण बघू शकता, आपण रस्त्यावरती आहे.
तर या ठिकाणी आपण निघालेलो आहे दर्शनासाठी.
आपण आता जाणार आहे दर्शनासाठी.
तर ही बसची व्यवस्था जी आहे ती आपल्याला मंदिरापर्यंत, साई प्रसादालयापर्यंत जी आहे ती या ठिकाणी सोडते. फ्री ऑफ कॉस्ट आहे. आणि त्यासोबतच इथे बघू शकता लॉकरची सुद्धा या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. मोबाईल लॉकर आहे, त्याच्यानंतर चप्पल स्टँड देखील या ठिकाणी आपल्याला सोय जी आहे ती या ठिकाणी केलेली आहे. मंदिराच्या अगदी बाजूला ही व्यवस्था जी आहे ती या ठिकाणी आपल्याला केलेली आहे, कारण की मंदिरामध्ये जे आहे ते मोबाईल अलाउड नाहीये.
तर आता आपलं दर्शन झालेलं आहे, खूप छान झालं. गर्दी नव्हती जास्त, पण मजा आली दर्शन करायला. आपण आता जाणार आहोत गार्डनमध्ये, जिथं साईबाबांचं म्हणजे स्टॅच्यू वगैरे आहे, ते आपण बघूयात आता. तर चला जाऊया.
तर आपलं साईंचं दर्शन जे आहे ते खूप सुंदर असं दर्शन झालेलं आहे. आणि इथे बघू शकता खूप सुंदर असा रथ जो आहे तो सजवलेला आहे. तर या ठिकाणी बघू शकता अगदी रोडच्या बाजूला जो आहे तो हा रथ जो आहे तो आपल्याला जाताना बघायला मिळालेला होता. आणि हा संपूर्ण परिसर जो आहे तो समाधी मंदिर परिसर आहे, मंदिर परिसर आहे. आणि आता आपण निघालेलो आहे गार्डनमध्ये.
तर आता आपण पोहोचलो आहे साईबाबांच्या गार्डनमध्ये. तुम्ही बघू शकता किती चांगलं असं स्टॅच्यू आहे, जिथं Sai Baba एका कमळाला पाणी देत आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर.
तर या ठिकाणी बघू शकता सुंदर असं गार्डन जे आहे मुलांना खेळण्यासाठी किड्स प्ले एरिया अशा ठिकाणी जो आहे या गार्डनमध्ये जे आहे ती सोय जी आहे ती या करण्यात आलेली आहे. खूप सुंदर अशी मूर्ती जी आहे ते बाबांची या ठिकाणी बसवण्यात आलेली आहे. आणि साईबाबांचं दर्शन देखील आपलं खूप कमी वेळेमध्ये जे आहे ते झालेलं आहे. खूप सुंदर असं दर्शन जे आहे ते आपलं या ठिकाणी झालेलं आहे. आणि काही फोटो क्लिक जे आहे त्या ठिकाणी आपण केलेले आहेत.
तर इथे बघू शकता shirdi नगर परिषद याद्वारे खूप सुंदर असं डेकोरेशन जे आहे ते खूप सुंदर असं या ठिकाणी उभं करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी फोटो जे आहे ते या ठिकाणी आपण क्लिक केलेले आहेत आणि त्यासोबतच इथे बघू शकता मंदिराच्या बाहेरील परिसर या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. या ठिकाणी सुद्धा मोबाईल लॉकरची व्यवस्था जी आहे ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. बघू शकता इथे मोठी स्क्रीन जी आहे ती सुद्धा या ठिकाणी बसवण्यात आलेली आहे. त्याद्वारे आपण लाईव्ह दर्शन सुद्धा या ठिकाणी आपण बाबांचं जे आहे ते या ठिकाणी घेऊ शकतो. तर इथे जे आहे तो एक्झिट पॉईंट आहे, इथून सुद्धा आपण एक्झिट जे आहे ते आपण घेऊ शकतो. तर बघू शकता खूप सुंदर असा मंदिर परिसर आहे. खूप मोठ्या परिसरामध्ये मंदिराचा परिसर जो आहे तो आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो. तर आपण निघालेलो आहे द्वारकामाईच्या दर्शनासाठी. तर दर्शनासाठी जाताना इथे बघू शकता खूप सुंदर अशी बाजारपेठ जी आहे ते या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. खूप सुंदर सुंदर वस्तूंचं कलेक्शन जे आहे ते या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. देवपूजेसाठी लागणाऱ्या वस्तू, ज्वेलरी वगैरे खूप साऱ्या वस्तू ज्या आहेत त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. खूप सुंदर अशी बाजारपेठ जी आहे ती मंदिराच्या अगदी बाजूला आहे. इथे मंदिराचा कळस आहे, त्यासोबतच इथे बघू शकता सुंदर असं बाबांचं दर्शन जे आहे त्या ठिकाणी आपल्याला झालेलं आहे आणि समोर जे आहे ते द्वारकामाई आहे. तर आपण पोहोचलो होतो त्यावेळेस आरतीची वेळ होती. तर बघू शकता आरतीच्या वेळ जी आहे मंदिरामध्ये द्वारकामाईमध्ये खूप गर्दी जी आहे ते या ठिकाणी आपल्याला बघायला मिळाले होते. तर आपलं दर्शन जे आहे ते झालं होतं आणि आतमध्ये जाण्यासाठी इथे पुन्हा एकदा मोबाईल जो आहे तो आतमध्ये जमा करावा लागत होता. त्यासाठी या ठिकाणी आपण बाहेरून जे आहे ते द्वारकामाईचं दर्शन जे आहे ते या ठिकाणी आपण घेतलेलं आहे. आणि बाबांचं दर्शन जे आहे ते फक्त अर्ध्या ते पाऊण तासामध्ये दर्शन जे आहे ते आपलं झालं होतं. खूप कमी गर्दी जी आहे ती आज आपल्याला मंदिरामध्ये मिळालेली होती. आणि इथे बघू शकता द्वारकामाईच्या अगदी बाजूला जी आहे ती चावडी आहे. तर चावडीचं सुद्धा या ठिकाणी आपण दर्शन घेतलेलं आहे. आतमध्ये जो आहे तो मोबाईल अलाउड नव्हता, त्यामुळे आतमधलं जे आहे ते शूट जे आहे ते आपल्याला या ठिकाणी करता आलेलं नाही आहे. तर कालचा पूर्ण दिवस जो आहे तो आपला travel मध्ये गेला होता आणि आजच्या या दिवसामध्ये आपण थोडीशी विश्रांती घेऊन दुपारच्या वेळी जे आहे ते बाबांच्या दर्शनासाठी आपण आलेलो होतो. तर हा जो आहे तो पहिला भक्त निवास आहे. या ठिकाणी सुद्धा 500 खोल्यांची व्यवस्था जी आहे ती करण्यात आलेली आहे आणि त्याच्याच बाजूला जो आपला साई आश्रम भक्त निवास आहे त्या ठिकाणी आपली रूम जी आहे ती आपण जी घेतली होती ऑनलाईन बुक करून ती रूम जी आहे ती आपल्याला या साई आश्रम भक्त निवासमध्ये जी आहे ती आपण बुक केली होती. तर आजचा हा फुल व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर आजचं जे दर्शन आहे खूप सुंदर असं दर्शन झालेलं आहे आणि आता आपण निघालेलो आहे जेवण करण्यासाठी प्रसादालयामध्ये. तर जे संस्थान आहे, स्वागत कक्ष आहे त्याच्याच अगदी वरच्या फ्लोअरला जे आहे ते या ठिकाणी जेवणाची या ठिकाणी व्यवस्था जी आहे प्रसादालयाची ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
हॅलो फ्रेंड्स, आता आपण बसलेलो जेवणासाठी तुम्हाला दाखवते काय काय आहे.
तर बघू शकता प्रसादालयाचा आतमधला हा परिसर आहे.
तर इथं बघू शकता छोले आणि मसूरचं कॉम्बिनेशन आहे, चांगलं वाटते.
या ठिकाणी प्लेट आहेत, प्लेट घेऊन या ठिकाणी आपल्याला डाळ भात भाजी वगैरे जे आहे.
आणि दुधी भोपळा पण आहे, दुधी भोपळ्याची भाजी आणि चपाती आणि आमटी सोबत भात आणि आहे बर्फी. तर या जेवायला फ्रेंड.
तर या ठिकाणी प्रसादालयाचा आस्वाद घेऊन आपण निघालेलो आहे आपल्या रूमवरती आणि उद्या सकाळी आपण कुठे निघणार आहोत तर नक्की कळेल आणि उद्याचा भाग जो आहे तो बघायला विसरू नका. तर बघू शकता इथे जी आहे रूमची जी आहे प्रत्येक विंगची जी आहे या ठिकाणी माहिती दिलेली आहे.
हॅलो फ्रेंड्स, आता आपलं झालं आहे दर्शन, खूप छान झालं आणि आपलं जेवण पण खूप छान झालं आणि आता आपण आराम केलेला आहे.
आणि आता आपण घेणार आहोत विश्रांती आणि भेटणार आहोत उद्या सकाळी.
आणि आपण मंदिरात म्हटलं असतात आपण हे बोरं पण घेतले आहे उद्याच्या प्रवासासाठी.
तर उद्या सकाळी आपण करणार आहोत खूप छोटा असा प्रवास.
तर उद्या काय ते खूप स्पेशल ते तुम्हाला नेक्स्ट सीनमध्ये बघायला भेटणार आहे, मीन्स नेक्स्ट व्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. तर नक्की वॉच करा तो व्लॉग. तोपर्यंत बाय बाय.